आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
चोरी केलेल्या रेल्वे पटरीचे लोखंड जालन्यातील स्टील कारखान्यात विक्रीसाठी येत असताना रेल्वेच्या पोलीस अधिकाऱ्यांनी पकडले आहे. विशेष म्हणजे रेल्वे पटरीचे 5-6 फुटांचे अनेक तुकडे करून ट्रक क्रमांक MH 21 BH 6875मध्ये अकोला येथे भरून ते जालन्यात आणले जात होते. जालना औद्योगिक वसाहतीमध्ये वितळत्या लोखंडापासून सळया बनवणारे अनेक कारखाने आहेत. या कारखान्यामध्ये हे चोरीचं लोखंड वापरले जात असल्याचे समोर आले आहे. दरम्यान या प्रकरणी रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी 2 आरोपींना ताब्यात घेतले आहे आणि ह्या अशा लोखंड विक्रीसाठी मोठी गँग कार्यरत असल्याची शक्यताही वर्तवली आहे. दहावी नंतर पुढे काय? फक्त PFC classes. Jalna शहरात येत असलेल्या चोरीच्या लोखंडाचा ट्रक पकडल्यानंतर हे सर्व लोखंड रेल्वे सुरक्षा बलाच्या पथकाने त्यांच्या कार्यालयासमोर उतरून घेतले आहे. हे उतरून घेण्यासाठी JCB, Poclain याचाही वापर करण्यात आला आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी एका छोट्या ॲटोमधून लोखंड चोरीला जात होते, तो चोरीचा ॲटो देखील पोलिसांनी जप्त केला आहे. एकंदरीत काय तर जालन्यामध्ये लोखंडी कारखान्यामध्ये चोरीचा माल विक्रीसाठी येत असल्याचे समोर आले आहे. सर, रेल्वे पटरी चोरणारे काही चोर पकडल्याची माहिती काय सांगता येईल?
आज सकाळी आम्हाला थोडे इंटेलिजन्स आलं आणि त्या इंटेलिजन्सच्या बेसवर आम्ही धाड टाकली आणि त्यात एक ट्रक क्रमांक MH 21 BH 6857, त्यात रेल्वेची जी आहे पटरी होती आणि त्यात दोन व्यक्ती होते. त्या दोन व्यक्तींना पकडलेलं आहे आणि पकडून केस रजिस्टरची प्रोसेस चालू आहे. त्याचसोबत सोबत त्यात कोण कोण इन्व्हॉल्वमेंट आहे त्याची पूर्णपणे ज्या चौकशी चालू आहे. चौकशी झाल्यानंतर तुम्हाला ते कळवण्यात येईल.
सर, हा माल कुठून कुठून येत होता आणि कुठं जाणार होता?
प्राथमिकदृष्ट्या जे प्रिलिमिनरी इन्क्वायरीमध्ये असं निष्पन्न झालं की हा माल जो आहे अकोल्यावरून त्यांनी लोड केलेला होता आणि इकडे MIDCमध्ये जे आहे डिस्पोज करण्यासाठी आले होते, परंतु त्याआधीच आम्ही जे आहे सापळा रचून त्यांना जे आहे अरेस्ट केलं.
किती वजन असेल, काय सांगताल?
याचं जवळपास 12 टनचं जवळपास वेट असं आलेलं आहे.
म्हणजे रेल्वे पटरी आणि ट्रक हेच सध्या या मालात जप्त केलं.
जप्त केलं.
ही कारवाई करण्यासाठी relway police inspector Pawan Ingale यांना पोलीस उपनिरीक्षक विजय वाघ, पोलीस कर्मचारी सुनील नलवडे, गणेश काळे, संदीप जाधव आणि इतर त्यांच्या सहकाऱ्यांनी मदत केली.